मराठी पत्रकार दिनानिमित्त शिवरी येथे होत असलेल्या नवीन पत्रकार भवन परिसरामध्ये पत्रकारांचा सन्मान. तर यावेळीस पत्रकारांनी आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन सासवड येथील प्रसिद्ध डॉक्टर प्रवीण जगताप यांनी केलं.
खरं पाहिलं तर सर्व झुंजार आहेत, चालते आहेत, एक जीवाने एक जीवाने घालणारे सर्व आहेत एवढं मोठं काम करत असताना जसं तात्यांनी सांगितलं की एकजूट फार महत्त्वाची आहे, team can make miracle.
शिवरी येथे नियोजित पत्रकार भवन बांधकामस्थळी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं 6 जानेवारी मराठी पत्रकार दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीने पुरंदर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
तर हे जर मिरॅकल करायचं असेल तर आपण सर्वजण एक संघ आहात, एक टीमाने काम करतात.
तर यावेळी पत्रकार भवन बांधकामातील PCC कामाचं पूजनही करण्यात आले.
कारण की ज्या ज्यावेळेस माझ्याकडे आले त्यावेळेस एक दोघं जण कधीच नाही आले, मला तालुक्यात 20 जण तरी ते एकत्रित येतो.
या कार्यक्रमाचे पौरोहित्य संतोष जंगम यांनी केले. यावेळी उद्योजक दीपक साखरे, डॉक्टर प्रवीण जगताप, उद्योजक दिनेश विंताडे, स्वर्गीय
आणि चांगली भूमिका आहे, कारण की आम्ही पण डॉक्टर एक.
म्हणतो चॅरिटी मंडळाची पण आहे की ज्याच्यामध्ये आम्ही सर्व तालुक्यातले आपल्या तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे, मी आपल्याला आवर्जून सांगेल, आपल्या तालुक्यामध्ये जसं नेहमी म्हटलं जातं की दुष्काळ अनेक प्रकारचे दुष्काळ पडतील, पण बुद्धीचा दुष्काळ खरंच पुरंदर तालुक्यामध्ये कधी पडणार नाही असा हा पुरंदर तालुका आहे आणि काही काही पडणार नाही.
एकनाथ काका प्रतिष्ठानचे अध्यक्ष Santosh Jagtap, Deepak Jambhale, Republican Party of इंडियाचे अध्यक्ष बळीराम सोनवणे, आप्पा बांडोलकर, नारायण शिवरकर, प्रमोद इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष दत्ता भोंगळे, जिल्हाध्यक्ष सुनील लोणकर, BM Kale, Prakash Phalke,
तर खरं तर अध्यक्ष योगेशजी Kamte असतील.
देतो.
Sunil Dhiwar, तालुकाध्यक्ष योगेश कामथे, उपाध्यक्ष प्रवीण नवले, सचिव अमोल बनकर, सहसचिव मंगेश गायकवाड, समन्वयक किशोर कुदळे, कोषाध्यक्ष निलेश भुजबळ, कार्यकारिणी सदस्य संतोष डुबल, समीर भुजबळ, चंद्रकांत चौंडकर, निखिल जगताप, सदस्य संतोष जंगम, दत्ता जाधव, निलेश जगताप, हनुमंत वाबळे, राजेंद्र शिंदे, छाया नानगुडे, सुजाता गुरव, नवनाथ राणे, शिवाजी राणे, गिरीश जगडे, रामदास लांगी, शिवदास शितोळे, चंद्रकांत जगडे, निलेश झेंडे, राजेश काकडे, विजय पवार, महावीर भुजबळ, अक्षय कोलते आदी पत्रकारांचा यावेळी सन्मान
6 जून 1832 साली आजचे पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी खाऊन आपलं आरोग्य तंदुरुस्त ठेवा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि धन्यवाद.
सांगितल्यामुळे मी माने डॉक्टर साहेबांशी बोलले, त्यांच्याकडे जायचे, त्यांच्याकडे गेल्यानंतर तात्या आपण सगळेजण गेलो.
करण्यात आला. पत्रकार भवन बांधकामाचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य असून यामध्ये होणारी वेगवेगळी दालने हे निश्चितपणे समाजासाठी दिशादर्शक तर आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या नवीन पत्रकारांसाठीही प्रेरणादायी ठरणार असल्याने पत्रकारांनी पत्रकारिता व समाजकार्य करत असताना मोठी धावपळ करावी लागते. अशावेळी आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, यासाठी आवश्यक त्याप्रमाणे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यासाठी आम्ही सहकार्य करू असे डॉक्टर प्रवीण जगताप, सुनील धिवार व उपस्थित मान्यवरांनी सांगितले. संकल्प स्वप्नपूर्तीचा या माध्यमातून पत्रकार भवन इमारत बांधकामास 2 वर्षापासून सुरुवात झाली असून पायाचे काम जवळपास 20 ते 25 फूट खोल जाऊन अतिशय मजबूत पद्धतीने करून आता PCC पर्यंत सुमारे 70 ते 80 लाख रुपये खर्च करून हे काम पूर्ण होत आहे. याचा मनस्वी आनंद होत असून स्वच्छ हेतू व निर्मळ भावनेतून नागरिकांच्या पर्यंत एका चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही पोचत असून पत्रकार भवन संकल्पना व यातील विविध दालनाची माहिती नागरिकांना दिल्यानंतर अपेक्षेपेक्षाही जास्त मदत नागरिक करत आहेत. यामुळे लवकरच येत्या 2 वर्षामध्ये सुमारे 4 कोटी रुपये खर्च करून ही स्वप्नवत इमारत पूर्ण होईल असा आशावाद जिल्हाध्यक्ष सुनील लोणकर व तालुकाध्यक्ष योगेश कामते यांनी यावेळेस व्यक्त केला.
वेळ काढताय आणि काम करताय तुम्ही, तुमचा वेळ स्वतःचा वेळ देताय, फार मोठी गोष्ट आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल जगताप यांनी केले, तर आभार राजेंद्र शिंदे यांनी मानले.
कारण की ह्या जगामध्ये आपण पैसा देऊ शकतो, सगळ्या गोष्टी देऊ शकतो, पण वेळ देणं ही फार अवघड परिस्थिती आहे. आणि आपण एवढं सर्व आणि हे करत असताना तुमचा कोणाचाही वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. म्हणजे मी जे काही पाहिलं, मला जे काही पर्वतांनी सगळं एक्सप्लेन केलं, ही कशी इमारत होणार आहे, कशासाठी होणार आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते उपक्रम होणार आहेत, त्याच्यामध्ये तुमचा वैयक्तिक कोणाचा <clears throat> स्वार्थ नाही आहे किंवा ह्याचा उपभोग घेण्यासाठी आपली पिढी कितपत इथं असेल किंवा सिनियर लोक कितपत असेल माहीत नाही, पण पुढचे म्हणजे पहिले 5-7 वर्ष सोडले तर नंतर नक्कीच त्याचा फक्त त्यांनाच नाही तर आपल्या पुरंदर तालुक्याला असेल, जिल्ह्याला असेल, महाराष्ट्राला असेल, देशाला असेल, अशा पद्धतीचा ह्या उपक्रमाचा, ह्या इमारतीचा फायदा होईल आणि नक्कीच हा व्हावा. आणि असे सगळ्या पत्रकारांना मी या पत्रकार दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. खरं पाहिलं तर आज तुमचा मान सन्मान होणं आवश्यक आहे किंवा तो आज तुमचा दिवस आहे, परंतु अशा दिवसामध्ये सुद्धा तुम्ही सर्वांनी आम्हाला बोलवलं आणि खरं पाहिलं तर हे सर्व जे काही समाज तुम्ही घडवताय, सुदृढ करताय, सगळ्या चांगल्या भूमिका करताय आणि अशा जे काही पाया तुम्ही आहात आपल्या समाजाचा, जसं आपण म्हणतो की लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी KP news या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण की तसं पाहिलं तर जसं मगाशी सांगितलं तर वेगवेगळे आपण कार्यक्रमही करू शकता.
धन्यवाद.